करायची असेल तर काय, तर हे फोर पिलर्स असले पाहिजेत. कोणते फोर पिलर्स असले पाहिजेत? Visualize, actualize, vocalize and emotionalize. म्हणजेच काय, व्हिज्युअल, कुठलीही गोष्ट आधी व्हिज्युअल करायची असते, म्हणजे ते दृश्य डोळ्यासमोर आणायचं नसतं आणि मग ते खरंच ॲक्च्युअल होत आहे, ॲक्च्युअल वास्तवात ते खरंच होत आहे असं ॲक्च्युअलाइज करायचं आहे. आणि मग नंतर व्होकलाइज, मग मनातल्या मनात बोलायचं आहे, I can do it, जसं मी तुम्हाला अफर्मेशन सांगत असते त्या पद्धतीने. आणि मग नंतर असतं इमोशनलाइज, आणि इमोशनलने ते फील करायचं असतं. जसं मी मेडिटेशन करताना तुम्हाला सांगितलं की चेहऱ्यावर स्माईल असली पाहिजे आणि चेहऱ्यावर ज्यावेळेस स्माईल येत असते त्यावेळेस तुम्ही इमोशनली त्यावेळेस तुम्ही इमोशनली अटॅच झालेले असतात. This is the most important. Okay, today's topic is completely different. Visualize, actualize, vocalize and emotionalize. आता ते कसं प्रॅक्टिकली करायचं मी ते तुम्हाला सांगते. ओके.